आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र रोखोक वार्तांकन रोखोक बातमी जमीन हडपण्यासाठी कोरोना काळात कोरोनाची लागण झाल्याचं भासवून एका ज्येष्ठ नागरिकाला लोणी काळभोर टोल नाक्या जवळील शिवम रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यानंतर त्या व्यक्तीचा खून केला असा आरोप मृत व्यक्तीच्या मुलानं केला आहे या प्रकरणी मुलाने न्यायालयात दाद मागितली होती न्यायालयाच्या आदेशावरून हडपसर पोलीस स्टेशनला चार जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय हा प्रकार सव्वीस मे दोन हजार एकवीस ते सव्वीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत घडला आहे नारायण बापू तेलोरे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे या प्रकरणी गणेश विलास पोटे वयवर्ष सदतीस राहणार मांजरी ग्रीन अनेक्स हडपसर पोलीस नारायण विलास नारायण तेलोरे वयवर्ष सत्तावन्न आकाश अठ्ठावीस दोघे राहणार ब्राह्मणी तालुका राहुरी अहमदनगर हॉस्पिटल अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे या राजेंद्र नारायण तेलोरे वेवर्ष पंचेचाळीस राहणार खळेवाडी पोस्ट ब्राह्मणी तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर यांनी फिर्याद दिली आहे पोलिसांनी फौजदारी संहिता कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे न्यायालयात दिलेल्या आदेशानुसार भारतीय दंडविधान संहिता कदम तीनशे दोन चौतीस गुन्हा दाखल केला आहे गणेश हा कर्मचारी आहे तर विलास आणि आकाश हे दोघे फिर्यादी यांचे चुलते व आहेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी पुण्याच्या प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायालय क्रमांक सात मध्ये फौजदारी किरकोळ अर्ज दाखल केला होता फिर्यादी नाशिक इथं राहत असून त्याचे आई वडील मूळ गावी राहत होते ते दोघेही आजारी असल्याने त्यांची देखभाल करण्यासाठी केअर टेकर म्हणून एका महिलेला कामावर ठेवले होते गणेशे हा इतर होते। होते। पोटे मांजरी इतर राहतो तर विलास आणि आकाश हे फिर्यादी यांच्या आई वडिलांना जमिनीसाठी त्रास देत होते त्यामुळे मयत नारायण यांचे तिघांविरोधात सतत वाद होत होते चौदा मे दोन हजार एकवीस रोजी गणेश पोठे याने केअर टेकरला न सांगता फिर्यादी यांच्या वडिलांना मांजरी इथं आणलं त्यानंतर सव्वीस मे दोन हजार एकवीस रोजी मध्यरात्री शिवम हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची त्यांना सांगितले उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं सांगितले वडिलांच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता फिर्यादी यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन घाईघाईने वडिलांवर अंत्यसंस्कार केले वडिलांच्या मृत्यूबाबत संशय आल्याने फिर्यादी यांनी हॉस्पिटलमधील डॉक्टरांकडे विचारणा केली मात्र त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली डॉक्टरने पोटे यांना बोलावून घेतले कोटे याने फिर्यादी यांना धमकी दिली तसेच वडिलांच्या मृत्यूबाबत गावात कुठंही बोलू नको आमच्या नादी लागू नको नाहीतर तुझ्या बापाच्या किडण्या जशा गायब केल्या तशा तुझ्या पण गायब करून तुला संपवून टाकीन अशी धमकी दिली तसेच काठी तलवार व गजाने मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब जाधव करत आहेत